मंत्र्यांचे ओएसडी आणि खासगी सचिव यांना मुख्यमंत्र्यांची मंजुरी. आतापर्यंत आलेल्या सर्व प्रस्तावांना मंजुरी. काही मंत्र्यांकडून अद्याप अर्ज नाही. राष्ट्रवादी नेते अमोल मिटकरींनी घेतली प्रकाश आंबेडकरांची भेट. राजगृहावर दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा. जीबीएसनं चिंता वाढवली. मुंबईत पहिल्या जीबीएसच्या रुग्णाचा मृत्यू. नायर रुग्णालयात सुरू होते उपचार. क्रीडा संकुल घोटाळा प्रकरणातील सोळा लाखांचा हिरेजडीत चष्मा जप्त. चष्मा दुरुस्तीसाठी थेट जर्मनीला गेला होता. छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी व्यापाऱ्याकडून चष्मा मागवला परत. आंतरजातीय प्रेमविवाह केल्यानं जावयाचं अपहरण करून मारहाण, वडिलांसह तिघांना सांगलीतून अटक. इंस्टाग्रामवरील ओळखीतून केलेल्या प्रेमविवाहाला विरोध. जालन्यात प्रेम प्रकरणातून तरुणाची आत्महत्या. पोलिसांकडून बेड्या, तरुणाला झोपेतून उचलून जाळून मारून हत्या. आंतरजातीय प्रेमविवाह केल्यानं जावयाचं अपहरण करून मारहाण, वडिलांसह तिघांना सांगलीतून अटक. इंस्टाग्रामवरील ओळखीतून केलेल्या प्रेमविवाहाला विरोध. सर्वसामान्यांना दिलासा, वीज दरात कपात होणार. एमएसईबीचा पहिल्यांदा घरगुती वीज दर कमी करण्याचा प्रस्ताव. एप्रिलपासून कपात लागू होणार. अयोध्येतील राम मंदिराचे मुख्य पुजारी सत्येंद्र दास यांचं निधन. लखनौमधील रुग्णालयात सुरू होते उपचार. महाकुंभ मेळ्यात आज पाचवं अमृत स्नान. कोट्यवधी भाविकांचं त्रिवेणी संगमावर स्नान. पहाटे पाच वाजल्यापासून मुख्यमंत्री योगींची नजर.